क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अंडाकृती बगीचा या ठिकाणी अभिवादन, विविध पक्ष संघटनांच्या वतीने अभिवादन, विविध कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळपासूनच क्रांतीसूर्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस सुरुवातीला सावतामाळी युवक मित्रमंडळ, सावतामाळी प्राथमिक शाळा सुभाषनगर यांच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण परिसरात रांगोळी काढण्यात आली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा या ठिकाणी जयघोष करण्यात आला. यावेळेस संस्थापक अध्यक्ष रत्नाकर नाना माळी, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मीना आहिरे, शाळेचे शिक्षक प्रतिभा बाविस्कर, दशरथ महाले, नितीन भदाने आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच यावेळेस सुनील बापू महाजन, अशोक माळी, घनश्याम मगरे, डॉक्टर संजय शेलकर, भास्कर महाजन, रवींद्र शेलकर, गणेश महाजन, ईश्वर मगरे, किरण मगरे, पांडुरंग महाजन, शेलकर मॅडम, विद्याताई महाजन, सौ सुरेखा मगरे, सौ ममता महाजन, सौ अर्चना पाटील, हर्षल महाजन, भानुबाई शिरसाट, नगरसेविका भारतीताई माळी, वंदनाताई भामरे, प्रवीण माळी, सोमनाथ पाटील, अशोक माळी, हिलाल माळी, सुमन दादा वाडिले, मुन्ना वाडिले, प्रतिभा चौधरी, प्राध्यापक विलास पाटील, हरिश्चंद्र रेंडे, महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी उपमहापौर कल्याणीताई आंबडकर आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अभिवादन केले. तसेच यावेळेस महापौर प्रतिभाताई चौधरी, बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्पा अग्रवाल यांच्यासह अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी अभिवादन केले. तसेच यावेळेस धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाचे धुळे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे, विक्रांत भाऊ जगताप, जनता महाविद्यालय चेअरमन संजय आबा नेतकर आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
ज्योती जय ज्योती सावित्रीबाईंचा सावित्रीबाईंचा सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा जय असो, विजय असो.
जय ज्योती.
जय ज्योती, जय ज्योती.